छत्रपती शिवाजी पार्कमधील जिमखान्याला ठाकरे कुटुंबानं दिली भेट. जिमखान्याची उद्धव ठाकरेंना देण्यात आली विस्तृत माहिती. निवडणुकीमध्ये उभे राहा, विकासासाठी बँका खाली करून टाकू. नांदेडमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचं वक्तव्य. विश्वस्त मंडळानं जैन बोर्डिंगची जागा एका रात्रीमध्ये विकली. जैन बोर्डिंग जागा विक्रीवर याचिकाकर्ते योगेश पांडे यांचा आरोप. ही जागा विकता येत नाही, एका रात्रीमध्ये परवानग्या कशा मिळाल्या, पांडे यांचा प्रश्न. मी दरेगावी आलो की अनेकांना पोटदुखी होते. पोटदुखी होणाऱ्यांसाठी बाळासाहेब ठाकरे मोफत दवाखाना सुरू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा टोला. पुण्यामधल्या मोक्याच्या जैन बोर्डिंगच्या जागेच्या विक्रीवरून वाद. मोहोळांची भागीदारी असलेल्या गोखरी कन्स्ट्रक्शनकडून जागेची खरेदी. बिल्डर आणि मोहोळांनी मिळून जागा विकल्याचा राजू शेट्टींचा आरोप. जैन धर्मियांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन. रोहित पवार भुजबळ यांच्याकडून कर्डिलेंना श्रद्धांजली. जनसामान्यांची नाळ जोडलेले नेतृत्व हरपलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहताना वक्तव्य. कर्डिलेंचं आकस्मिक निधन राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आघात, फडणवीसांनी व्यक्त केल्या भावना. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या पार्थिवाचं राम शिंदेकडून अंतिम दर्शन. कर्डिलेंच्या मुलाचं सांत्वन करताना राम शिंदेंना अश्रू अनावर. पुण्यामधल्या मॉडर्न कॉलेजवर प्रेम बिराडे नावाच्या तरुणाकडून जातीय भेदभावाचे आरोप. कॉलेजनं कागदपत्रांची पडताळणी नाकारल्यानं लंडनमधील नोकरी गमावल्याचा तरुणाचा आरोप. शिवसेना शिंदे गटाची आज आढावा बैठक. यात रामदास कदम, श्रीकांत शिंदे, गजानन कीर्तीकर पुणे जिल्ह्याचा आढावा घेणार. दादा भुसे यांच्या बंगल्यावर होणार बैठक.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.